नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नोकरीचे सर्वच अपडेट तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरती असतील, खाजगी शिक्षण संस्था यातील शिक्षक भरतीविषयी तब्बल 10 ते 12 जाहिराती पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर सुरू करूयात. बघा, पहिली जाहिरात आहे प्रबुद्ध भारत प्राथमिक विद्यालय, लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 100% अनुदानित संस्था आहे. या ठिकाणी शिक्षण सेवक पाहिजे मराठी माध्यमासाठी, D.Ed पात्रता आणि TET उत्तीर्ण. आणि मुलाखत आहे 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता. कागदपत्रासह उपस्थित राहायचे. पुढची जाहिरात आहे पहा, ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल, लातूर. या ठिकाणी 8 ते 10 पोस्ट आहेत. त्या पोस्टची पात्रता देखील दिलेली आहे. BSc B.Ed असेल, MSc B.Ed असेल किंवा MA B.Ed असेल, BA B.Ed असेल, D.Ed असेल, तर सर्व या ठिकाणी जवळपास 10 ते 12 या ठिकाणी पोस्ट आहेत. सदरील संस्था ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल, लातूर येथील ही प्रायव्हेट शाळा आहे. या ठिकाणी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणं कंपल्सरी आहे. 14 फेब्रुवारी रोजी इंटरव्ह्यू आहे. बघा, पुढची जाहिरात आहे मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चान्ना बागटी, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथील 100% अनुदानित ही संस्था आहे. या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण सेवक, ज्युनियर लेक्चरर म्हटलं तरी हरकत नाही, 11वी 12वीसाठी मराठी माध्यमासाठी 20,000 रुपये मानधन आहे. MA Marathi आणि किंवा MA B.Ed किंवा MA M.Ed अशी पात्रता आहे. संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक असल्याने हिला आरक्षण किंवा रोस्टर लागू नाही. पद रिक्त सेवानिवृत्तीमुळे झालेला आहे. तर सदरील इंटरव्ह्यू हा 24 फेब्रुवारी रोजी आहे. या ठिकाणी आपण हजर राहायचं आहे. बघा, पुढची जाहिरात आहे श्रीमती राजकमल बाबुराव तिडके कनिष्ठ महाविद्यालय, मौदा, जिल्हा नागपूर. या ठिकाणी भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, गणित या विषयासाठी शिक्षक पाहिजेत. पात्रता आहे MSc B.Ed, इतर मागासवर्गीय SC STसाठी आणि पदसंख्या आहे 3. दुसऱ्या क्रमांकाची पोस्ट आहे इंग्रजी आणि गणित विषयासाठी त्यांना शिक्षक किंवा प्राध्यापक पाहिजेत आणि पात्रता आहे MA इंग्रजी, MA Marathi आणि B.Ed. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, पदसंख्या आहे 1. तर मुलाखत आहे 13 फेब्रुवारी रोजी.
पुढची जाहिरात आहे बघा, माजिदा गर्ल्स हायस्कूल, ग्रांटेड आहे ही. बघा, उर्दू मीडियम अल्पसंख्याक संस्था आहे ही माजिदा गर्ल्स हायस्कूल, मोमिनपूर, नागपूर. या ठिकाणी शिक्षण सेवक पाहिजेत. पद आहे एक, पात्रता BA B.Ed, विषय आहेत हिस्ट्री, जिओग्राफी आणि मराठी. या ठिकाणी 24 फेब्रुवारीला इंटरव्ह्यू आहे. पुढची जाहिरात आहे मित्रांनो बघा, पोद्दार जम्बो किड्स प्रायव्हेट स्कूल आहे इंटरनॅशनल, गडचिरोली येथील. या ठिकाणी प्रायमरी, प्री प्रायमरी आणि क्लर्क आणि अकाउंट अशा पद्धतीच्या या ठिकाणी पोस्टची भरती निघाली आहे. या ठिकाणी आपण शैक्षणिक पात्रता देखील पाहू शकतात. BA असेल, MA असेल, BSc असेल, D.Ed आणि B.Ed, MSc IT, Tally compulsory आहे. बघा, इंटरव्ह्यू आहे 9 फेब्रुवारी रोजी. पुढची जाहिरात आहे बघा, विठ्ठलराव जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, दमपूर मौदा, ता जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील ही 100% शासकीय अनुदानित संस्था आहे. उच्च माध्यमिक शिक्षक 11वी 12वीसाठी या ठिकाणी शिक्षण सेवक भरायचे आहेत. पद आहेत दोन. बघा, पात्रता आहे MSc B.Ed with रसायनशास्त्र श्रेणी 1 आणि दुसरं क्वालिफिकेशन आहे MSc B.Ed with भौतिकशास्त्र. तर वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार दिले जाणार आहेत. 100% अनुदानित ही संस्था आहे. इतर मागासवर्गीयासाठी ही भरती निघालेली आहे. मुलाखत आहे 23 फेब्रुवारी 2025 रोजी. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवतीमधील दमपूर मौदा येथील जाहिरात आहे. बघा, पुढची जाहिरात आहे ललिता public school, Nagpur, PRT, TGT, PGT, Sanskrit, Marathi, play group अशा डान्स टीचर, म्युझिक टीचर अशा विविध पदासाठी ही नागपूर येथील ही भरती निघालेली आहे आणि इंटरव्ह्यू आहे 13 फेब्रुवारी रोजी. बघा, पुढची जाहिरात आहे गंगाराम नाईक कला व विज्ञान महाविद्यालय, आंबेधानोरा, ता पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर जिल्ह्यातील ही 100% अनुदानित संस्था आहे. उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पाहिजेत. पात्रता MSc B.Ed, MSc B.Ed भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र. या ठिकाणी 23 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी मुलाखत आहे. बघा, पुढची जाहिरात आहे सिंधी हिंदी पाठशाला, गंदीबाग, नागपूर. बघा, या ठिकाणी शिक्षण सेवक पाहिजेत. 1 ते 4साठी दोन पोस्ट आहेत. पात्रता आहे D.Ed उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. Pass, TET, CET pass. Interview आहे 22 फेब्रुवारी रोजी.
पुढची जाहिरात आहे राजकमल केवरमलानी सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल. बघा, या ठिकाणी 100% ग्रँटेड ही संस्था आहे नागपूर येथील. एक पद भरायचं आहे आणि पहिली ते सातवीसाठी हे पद भरण्यात येणार आहे. शिक्षण सेवक, पात्रता HSC, D.Ed, BA, B.Ed, TET, CET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इंटरव्ह्यू आहे 24 फेब्रुवारी रोजी. पुढची जाहिरात आहे बघा, स्वामी रामदास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गिरनेरा तांडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, या ठिकाणी ही संस्था आहे. या ठिकाणी दोन पदं भरण्यात येणार आहेत, दोन पदं. बघा, लिपिक, शैक्षणिक पात्रता 10वी पास, वेतन श्रेणी 19,900 ते 63,200. आणि दुसरं पद आहे लॅब असिस्टंट अर्थात प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता 12वी पास, 12वी उत्तीर्ण, वेतन श्रेणी 21,700 ते 69,100. आणि संवर्ग इतर मागासवर्गीयासाठी एक पद आहे आणि सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास EWSसाठी एक पद आहे. आणि मुलाखत आहे मित्रांनो 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता. मूळ शैक्षणिक कागदपत्र व झेरॉक्ससह या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन नवीन जाहिरात मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.